नमस्कार मंडळी, जय खानदेश. एक वाटी केळीनं पीठ लिधं, अर्धी वाटी शेंगदाणा भुजीसन साल काढीसन खलबत्तामा जाडसर कुटी लेवानं. एक बटाटा लिधा, त्यानी साल काढीसन किसनीवरी किशी लेवानं मस्त. आता त्या किसवर आपण एक वाटी हाई केळीनं पीठ टाकानं, अर्धी वाटी शेंगदाणा जाडसर कूट, चवपुरतं मीठ, एक चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा जिरं, बारीक कापेल कोथिंबीर हाई चांगलं मिक्स करानं आणि थोडं थोडं पाणी टाकीसन चांगलं हाई पीठ रगडीसन मळी लेवानं देखा भाकरना माईक आणि 10 मिनटं झाकेसन थी देवानं. आता आपण यांना दोन गोळा कराना, ताटवर थोडं कोरडं पीठ टाकानं आणि हाई भाकर थापी लेवानी. तवा गरम होईना का खालनी बाजू वर टाकानी आणि त्याले पाणी लाई लेवानं भाकरले आणि पाणी सुकणं का लगेच हाई भाकर उलथाई लेवानी आणि दोन्ही बाजू ताईन आपण शेकी लेवानी. तवावर शेका नाही तर डायरेक्ट गॅसवर शेका, भाकर तयार शे. दोन तीन हिरव्या मिरच्या लेवाना, जाड मधमाईन कापी लेवाना, त्याला मीठ लावानं. तवा गरम होईना का त्यानावर थोडं तेल टाकानं, मिरची टाकानी, शेकी लेवानी. शेंगदाणा कूट, बारीक कापेल कोथिंबीर टाकीसन.